मोरया, मोरया.
बस बस बस.
सर्वप्रथम सर्व आमच्या मंडळांच्या वतीने आपण सर्व पत्रकार एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सर्वांचं मी मनापासून गणेश भोकरे, आम्ही सर्व मंडळांची कार्यकारिणी आहे. काही प्रमुख आत्ता तुम्हाला समोर बसतात ते बोलताना दिसतात ते, पण ही सगळी आमची टीम आहे. आम्ही सगळी एकत्र आलेलो आहे. आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे कारण वर्षानुवर्ष आमच्या मनात असलेली खतखत, या जे काय मंडळं लक्ष्मी रोडचा जो सकाळी जो ताबा घेतात 10 वाजता, रात्री 12 वाजेपर्यंत ताबा सोडत नाही. दरवर्षी नव्याने कोणतरी श्रीमंत मानधारी मंडळाचा कोणतरी घोषणा करतो की बाबा आम्ही 4ला निघणार, आम्ही 5ला निघणार. या सगळ्या गोष्टीने आमच्या सर्व मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजगी आहे. आमची पण मंडळाचे कार्यकर्ते घरोघरी उमऱ्यावरती जाऊन आम्ही वर्गण्या गोळा करतो, आम्ही खूप मेहनतीने आमचे देखावे करतो. तिथं शेवटच्या दिवशी मिरवणुकीला देखील आम्ही खूप चांगल्या तयारीने येतो, पण ह्यांच्या आरेरावीमुळं यांच्या सर्व गोष्टींना त्रस्त होऊन आम्ही सर्व मंडळांनी या वर्षीपासून गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये सकाळी 7 वाजता सहभागी होण्याचा निर्णय झालेला आहे. आमच्याकडं आत्ता 60 मंडळांची यादी आहे, ज्यांची प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे की बाबा ह्यांच्या गोंधळामध्ये, ह्यांच्या लपड्यामध्ये पडायचंच नाही आम्हाला. आमचा बी गणपती आहे, आमच्या पण कार्यकर्त्यांच्या काही ना काहीतरी महत्त्वाकांक्षा, काही ना काही भावना आहेत. पण यांचे 5-5 पथकं, यांच्या आरेरावीपणा सकाळी 10 वाजता चालू होते. यांची पहिली गणपतीची मिरवणूक संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत हे लक्ष्मी रोडचा ताबा सोडत नाही. 2 वर्षापूर्वी एका श्रीमंत मंडळाने जाहीर केलं की ते येणार 4 वाजता, ते काय 4 वाजता येत नाही. तुम्हाला माहिती आहे की वर्षानुवर्ष हे मानाचे गणपतीच 5 वाजेपर्यंत लक्ष्मी रोडचा ताबा सोडत नाही. त्यामुळं 6 वाजता समजा दगडूशेठ आता मागच्या वर्षी 2 वर्षांपासून येतोय, पण तुम्ही 2 वर्ष बघत असाल तर बाकीच्या मंडळांची सगळ्यांची वाट लागली त्याच्यामध्ये. प्रत्येक मंडळ 12 नंतर निघायला लागले, काही मंडळ सकाळ व्हायला लागली, त्यामुळे मंडळाचे सगळे कार्यकर्ते त्रस्त झाले. तर जसं त्यांनी एक स्पेस जी मोकळी होती त्या स्पेसमध्ये जायचं त्यांनी ठरवलं, तसं आम्ही पण ठरवलंय की ह्यांना ह्यांच्या पद्धतीने करू दे, ह्यांनी निवांत 10 वाजता येऊ दे, ह्यांनी 5-5 पथकं लावतात त्यांना 5-5 पथकं लावून दे, बँड लावून दे, त्यांचे जे काय साहसी मर्दानी खेळ आणि बाकी सगळ्या गोष्टी ते काय जनजागृती करतात ते त्यांना करू दे. आम्ही सकाळी 7 पासून 10 वाजेपर्यंत आमची जी काय 50-60 मंडळ आहेत आम्ही आमच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये व्यवस्थित बेलबाग चौकातनं निघून आम्ही आमचं विसर्जन अलका चौकामध्ये करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.